हा Abhang तुकाराम महाराजांचा अत्यंत गंभीर आणि भक्तिमय भाव असलेला आहे. या त्यांनी विटेवरी उभ्या विठोबाच्या चरणांवरील एकनिष्ठ भक्ती, माईक मोहापासून विरक्ती आणि संसारातील कर्मधर्मांचे नाशवंत स्वरूप सुंदरपणे व्यक्त केले आहे. समचरणदृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित आणि जडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वाम, जे जे कर्मधर्म नाशवंत. 1. समचरणदृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. अर्थ, माझ्या विठोबाच्या विटेवरच्या सुंदर समचरण दृष्टीमध्ये दोन्ही चरणांत जे समत्व आहे त्या दृष्टीत माझं मन, माझी वृत्ती सदैव स्थिर राहो. तुकाराममहाराज इथे सांगतात, मला फक्त विठ्ठलाच्या चरणातच मन एकाग्र हवं आहे. ध्रुवक मुख्य ओळ, आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. अर्थ, देवा, मला या जगातील माईक वस्तू, सुख, संपत्ती, मान, प्रतिष्ठा काहीही नको. माझं मन फक्त तुझ्याच चरणी राहो, बाकी सर्व इच्छा नाहीशा होऊ दे. 2. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित आणि जडो देसी. अर्थ, ब्रह्मा, विष्णू, महेश यांसारख्या उच्च पदांनाही शेवटी दुःख आहे, म्हणून देवा, माझ्या मनात अशी दुश्चित, वाईट इच्छा अजिबात न येऊ दे की मला ती पद मिळावीत. तुकाराम म्हणतात, फक्त भगवंताचं नाम, त्याचं चरणच सुखाचं खरं ठिकाण आहे. 3. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वाम, जे जे कर्मधर्म नाशवंत. अर्थ, तुकाराममहाराज सांगतात, आम्हाला आता हे वम गुपित समजलं आहे की या जगातली सर्व कर्म, धर्म, पद, संपत्ती सगळं नाशवंत आहे. खरं शाश्वत म्हणजे फक्त भगवंताचं नाम आणि त्याचं चरण. विटेवरी उभा माझा विठोबा, तेथच माझं मन स्थिर राहो, माईक इच्छा नाहीशा होऊ दे. तुकाराममहाराज सांगतात, सर्व कर्मधर्म नाशवंत आहेत, फक्त विठोबाचं नाम शाश्वत आहे. श्रीराम कृष्ण हरी.